इकडे महापालिका निवडणुकीसाठी भाजप प्रदेशाध्यक्षांनी स्वबळाचे संकेत दिलेत. kalyan डोंबिवलीमधल्या कार्यक्रमात रवींद्र चव्हाण यांनी स्वबळाचे संकेत दिलेले आहेत. महापालिकेत भाजपचा महापौर बसवण्यासाठी कामाला लागा असं रवींद्र चव्हाण यांनी कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांना आदेश दिलेले आहेत.
ते आदरणीय जगन्नाथराव पाटील असतील, आदरणीय कपिल पाटील असतील, नंदू परब असेल किंवा ही सर्व मंडळी, या सर्वांच्या नेतृत्वामध्ये तुम्हाला आम्हाला सर्वांना या kalyanमध्ये एक ताकदीने हा kalyan पूर्णच्या पूर्ण भाग हा भाजपमय करायचा आहे. आणि त्यासाठी तुम्ही आणि आम्ही सर्वांनी मिळून संघटनात्मक दृष्ट्या आणि इतरही विषयांमध्ये आपल्याला एक पाऊल पुढे जाऊन काम करायचं आहे. आपण पुन्हा एकदा त्या दिशेने जाऊन काम करूया.
मामाने सांगितल्याप्रमाणे मफलर मामाने आणून ठेवलेले आहेत, गंडे आणलेले आहेत, टोप्या आणलेल्या आहेत, साहित्य सगळं तुम्हाला मिळणार आहे, पण याच्या व्यतिरिक्त काहीच नाही. हा, मला असं वाटतं की आपली सगळी तयारी आहे, लोक तयार आहे, जनता तयार आहे, मतदार तयार आहेत. आपण मात्र कुठे कमी पडू नका, आपण कुठे मागे बिलकुल वळूनच बघू नका. आपल्याला ठरवायचं आहे की आपल्याला एवढा उच्चांक करायचा आहे. मागच्या वेळेला महापालिकेत आपण सत्तावन्न लोक आणले चौऱ्याहत्तर पैकी. आपलं जिल्हा परिषदमध्ये कधीही आपल्याला स्पष्ट बहुमत नव्हतं, आपल्याला आपण अडुसष्ट पैकी पस्तीस छत्तीस लोक आपल्या या ठिकाणी निवडून आलेले होते. यावेळेला मात्र हा आकडा खूप पुढे न्यायचा आहे.